मोहोळ तालुक्यातील मौजे virvade येथील शेतकरी पशुपालक सुनिल बाळासाहेब पवार यांच्या खिलार जातीच्या गायीनं राज्यातून प्रथम क्रमांक पटकावला. नुकत्याच जालना येथे झालेल्या दिनांक दोन, तीन आणि चार फेब्रुवारीला भव्य अखिल भारतीय पशुपक्षी प्रदर्शन आयोजित केलं होतं. महापशुधन एक्स्पो दोन हजार एकोणीस या प्रदर्शनात दोन दाती खिलार कालवड गटात प्रथम क्रमांकाने निवड झाली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रुपये एक लाखाचा धनादेश व प्रमाणपत्र देण्यात आलं. panchkroshi तून या निवडीचं कौतुक होत आहे.
नमस्कार, मी सुनिल बाळासाहेब पवार, राहणार virvade बुद्रुक, तालुका मोहोळ, जिल्हा Solapur येथील रहिवासी असून जालना येथे भरवण्यात आलेल्या अखिल भारतीय महापशुधन एक्स्पो दोन हजार एकोणीस येथे येथे झालेल्या अखिल भारतीय पशु व पक्षी प्रदर्शनामध्ये माझ्या गाईचा दोन दाती गटात प्रथम क्रमांक आलेला आहे. त्या गाईचे वैशिष्ट्य असे, त्या गाईचा कलर पांढरा शुभ्र, नाक्या काळ्या, शिंग काळी, न डोळे काळे, तिला काजळी खिलार म्हणून Maharashtra ची शान असलेली गाय ही दोन हजार एकोणीस महापशुधन एक्स्पो जालना येथे प्रथम क्रमांक मिळालेला आहे. त्या प्रथम क्रमांकामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते मला एक लाखाचा धनादेश मिळालेला आहे.